Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
अखेर आमदार संजय राठोड यांनी मंत्रिपदाची घेतली शपथ. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांनी आज नागपूर येथील मंत्रिमंडळ विस्तारात संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने कार्यकर्त्यांनी आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. आमदार संजय राठोड यांनी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद तसेच महसूल राज्यमंत्री, अन्न व औषध प्रशासन, वनमंत्री, मृद व जलसंधारण अशी महत्त्वपूर्ण खाती सांभाळली आहेत. त्यांना नवीन मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळाले तर दिग्रस मतदारसंघासह यवतमाळ वाशिम जिल्ह्याच्या विकासात भरच पडणार आहे. त्यामुळे संजय राठोड यांना विकासाच्या दृष्टीने मंत्रिमंडळात स्थान मिळाला असल्याचे मतदारांकडून ऐकण्यास मिळत आहे, हे मात्र विशेष. संजय राठोडांनी दिग्रस मतदारसंघात अहोरात्र करून निधी उपलब्ध करून दिला असून त्यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या सूत्रानुसार काम करत असल्याचे मतदारांकडून ऐकायला मिळत आहे. आमदार संजय राठोड यांनी दिग्रस मतदारसंघात पाच टर्मपासून प्रतिनिधित्व करत आहे. संजय राठोड यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामे खेचून आणली असून निधीची कमतरता कधीही पडू दिली नाही आणि पडू देणार सुद्धा नाही. दिग्रस मतदारसंघाचा कायापालट कसा होईल या आमदार संजय राठोड यांचे नेहमीचे प्रयत्न सुरू राहते, हे मात्र विशेष. संजय राठोड यांनी कधीही जातपात न पाहता अ अहोरात्र करून जनतेची कामे केली असून यापुढे सुद्धा कामे करणारच असल्याचे बोलले जात आहे.
मी
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सक सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्या यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईन किंवा माझ्या मला ज्ञात होईन अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माऊली, जय सेवालाल.
श्री धनंजय रुक्मणी पंडितराव मुंडे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.